आहेत. आपले डोळे बंद ठेवायचे आहेत. हे पुरुषोत्तम, मी मनापासून निष्ठा ठेवते तथागतावर, ज्यांचा प्रकाश आहे व्याप्त अनिर्बंध दशदिशात, आणि माझी निग्रही मनीषा तुझ्या भूमीत जन्म घेण्याची मनचक्षूंना घडते तुझ्या भूमीचे दर्शन. तेव्हा त्रैलोक्यातील सर्व भूमीत तिची श्रेष्ठता जाणतो. आकाशासमान सर्वसमावेशक ती तुझी भूमी आहे. ती अनंत आणि असीम सन्मार्गानुसारी तुझी करुणा आणि मैत्री सर्व भौतिक विश्वात श्रेष्ठ आहे. जन्मजन्मांतरीच्या पुण्यसंचयाचा जणू परिपाक आणि तुझा ज्ञानप्रकाश सर्वव्यापी पसरतो. जणू चंद्र सूर्याचे रूप दर्पण असते. माझी अशी प्रार्थना, तिथे जन्म घेतलेले प्राणी मात्र तुझ्या सम करोत सत्यघोष सदोदित. हे बुद्धा, हे बुद्धा, हे बुद्धा. मी लिहितो आहे इथे लेख हा आणि गातो गीतेही. तुझे व्हावे साक्षात दर्शन, हीच करते प्रार्थना. अखिल प्राणी मात्रासहित ह्या धन्यभूमीत हो मला जन्म प्राप्त, हो मला जन्म प्राप्त, हो मला जन्म प्राप्त.
भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचा या ठिकाणी पठण होत असताना या ठिकाणी तथागतांनी आपल्या प्रवचनामध्ये या ठिकाणी निब्बाण म्हटलं म्हणजे काय, निब्बाणावरील प्रवचने आपण या ठिकाणी पाहिलेली आहेत. तर आज या ठिकाणी पवित्र जीवन म्हणजे काय हे आपण पाहणार आहोत आणि तद्वतच आपण सामाजिक व राजकीय प्रश्नावरील प्रवचने सुद्धा पाहणार आहोत. पवित्र जीवन म्हटलं म्हणजे काय आहे, तर तथागत भगवान बुद्ध चारिका करत असताना आपल्याबरोबर असलेल्या भिक्खूंना उद्देशून म्हणत आहेत की बुद्धाने या ठिकाणी खालील प्रवचने केलेली असताना भिक्खूंनो, पवित्र जीवन हे लोकांना फसवण्यासाठी, त्यांची कृपा साधण्यासाठी, काही लाभासाठी, काही कीर्तीसाठी किंवा वादविवादाच्या जटिल प्रश्नातून सुटका करून घेण्यासाठी किंवा लोकांमधले आपले नाव व्हावे यासाठी जगायचे नसते. भिक्खू हो, शरीर आणि वाणी यांचे नियंत्रण करण्यासाठी कोणत्याही प्रकारची अशुद्धता, आसक्ती, तृष्णा यापासून विमोचन करण्यासाठी हे पवित्र जीवन जगायचे असते. आणि म्हणून तथागतांनी या ठिकाणी सांगितलेलं जे काही पवित्र जीवन आहे ते पवित्र जीवन म्हटलं म्हणजे शरीर आणि वाणी यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी सांगितलेलं आहे. कोणत्याही प्रकारची आपल्या मनामध्ये, आपल्या शरीरामध्ये किंवा शारीरिक, वाचिक आणि मानसिक ही अशुद्धता या ठिकाणी बाळगायला सांगितलेली नाही. ही शारीरिक मानसिक अशुद्धता जी आहे याच्यापासून आसक्ती आणि तृष्णा यापासून विमोचन करण्यासाठी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि हे काय आहे, तर हे पवित्र जीवन जगण्याचे मार्ग आहेत. सामाजिक व राजकीय प्रश्नावरील प्रवचने पाहत असताना राजकृपेवर अवलंबून राहू नका असं या ठिकाणी तथागतांनी आपल्या प्रवचनामध्ये सांगितलेलं आहे. तथागत भगवान बुद्ध राजगृह येथील वेळुवनात कलदंत निवासामध्ये वास्तव्याला असताना त्यावेळी तथागत विरुद्ध उलटलेल्या या देवदत्ताचा जो पक्ष आहे राजा अजातशत्रूने घेतला होता. सकाळ संध्याकाळ पाचशे गाड्यातून अन्न पात्रे पाठवून तो देवदत्ताच्या शिष्यगणांना पोषित होता. आता आपल्याला माहित आहे की देवदत्त जो आहे, हा देवदत्त जो आहे सिद्धार्थच्या बालपणापासूनच या दोघांमध्ये काय होते, वादविवाद होते. तर वादविवाद या ठिकाणी असताना आणि त्याही नंतर आपण पाहिलेलं आहे की ज्या भिक्खूंचा संघ आहे त्या भिक्खूच्या संघामध्ये सुद्धा हा देवदत्त सामील झालेला आहे. काही अंशी त्याने काही ज्या ज्ञान प्राप्तही केलं, परंतु जे म्हणतात ना की
इकडे बघ, ए इकडे लक्ष दे ना.
विशुद्ध बुद्धी जी असते किंवा विपुल बुद्धी जी असते हे काय असतं, दुःखाचं कारण असतं. आणि मग हा लहानपणापासूनच जो आहे जो ज्या बगळ्याला या ठिकाणी बाण मारलेला होता त्या बाण मारल्यापासून ज्यांच्यामध्ये दोघांमध्ये वाद निर्माण होतो तो पक्षाला बाण मारतो आणि सिद्धार्थ त्या पक्षाला जे आहेत त्या बगळ्याला आपल्या उदराशी पकडतात, त्या रुतलेला बाण काढतात आणि त्याला पाणी पाजतात. अर्थातच त्या प्रा त्या पक्षाला जे आहेत सिद्धार्थ काय करतात, जीवदान देतात. परंतु तो देवदत्त एवढ्यावरच तो वाद या ठिकाणी मान्य करत नाही, तर तो म्हणतो मी या ठिकाणी बाण मारलेला आहे आणि तो पक्षी तू मला द्यावा. आणि त्यानंतर आपल्याला माहित आहे की या लवादाकडे वाद जातो आणि मग ते त्या ठिकाणी ते पंचाचं या ठिकाणी पंचाची सभा भरून त्या ठिकाणी सिद्धार्थाकडनं निकाल लागतो आणि सिद्धार्थांना या ठिकाणी म्हटलं जातं की मारल्यापेक्षा या ठिकाणी ज्यांनी या ठिकाणी प्राण वाचवलेले आहेत, ज्यांनी जीवदान दिलेलं आहे त्याचा जास्त या ठिकाणी अधिकार आहे. आणि तिथपासून जे आहे सिद्धार्थांचा या ठिकाणी हा देवदत्त काय होतो, शत्रू निर्माण होतो. त्याही नंतर आपल्याला माहित आहे की पुढे पुढे चालत असताना तथागतांना त्यांनी वेगवेगळे या ठिकाणी वार केलेले आहेत. जो नीलगिरी नावाचा जो हत्ती आहे तो आता आले का,
याचीला गेलते
सगळं झालं.
बाहेर होते, आता आले.
असं आहे का?
याचीला झाले सगळं.
शील देणं सगळं झालं, चालू करा. म्हणजे मी स्टॉप करतो तुम्हाला.
तर या ठिकाणी जे देवदत्त आहे हा देवदत्ताने तो पिसाळलेला हत्ती सुद्धा अजात शत्रूच्या माध्यमातून तो पिसाळलेला हत्ती या ठिकाणी सोडण्यात आलेला होता. परंतु त्याला सुद्धा, कारण बुद्धांची या ठिकाणी अपार अशी करुणा, अपार अशी मैत्री जी आहे प्राण्यांना सुद्धा या ठिकाणी ती मैत्री या ठिकाणी काय करत होती, तर नतमस्तक करत होती. आणि म्हणून तो हत्ती सुद्धा या ठिकाणी तथागतांची पूजा करायला आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. तद्वतच आपल्याला या ठिकाणी माहित आहे की जो उंचावून असा जो पहाड, हा पहाड सुद्धा ढकलण्याचा प्रयत्न त्या देवदत्तानी केलेला आहे आणि तो पहाड सुद्धा ढासळत ढासळत खाली गेला आणि छोटासा कपुरा जो आहे या ठिकाणी बुद्धांच्या पायाला लागलेला आहे. अशा वेगवेगळ्या या ठिकाणी त्यांनी काय केलेले आहेत, हल्ले केलेले आहेत बुद्धांवर. परंतु बुद्धाला जे आहेत सर्व ज्ञान प्राप्त झालेले बुद्ध सगळ्या याच्यावर त्यांनी मात केलेली, अपार अशी करुणा, अपार अशी मैत्री, आणि म्हणून त्यांना या ठिकाणी कितीही विचार केला तरी त्यांचं मात्र कुणीही काही वाकडं करू शकत नव्हतं. परंतु ही विपरीत बुद्धी जी आहे यावरच थांबलेली नाही. जो अजात शत्रू होता, हा अजात शत्रू कुणाचा कोण होता?
राजाचा मुलगा.
बरोबर आहे. अभिनंदन आमच्या उगलेताईंचं, आमच्या छायाताईंचं आणि आमच्या शिलाताईंचं आणि आपल्या सर्वांचंच, आमच्या <laughs> तर सविताताईंचं सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करते की आपल्या सगळ्यांनाच या ठिकाणी माहित आहे की जो अजात शत्रू जो आहे हा अजात शत्रू मग कुणाचा मुलगा होता?
बिंबिसार राजाचा या ठिकाणी मुलगा होता. आता बिंबिसार राजा जो आहे हा बिंबिसार राजा तथागत भगवान बुद्धांचा काय होता? अनुयायी होता. बुद्धांच्या तत्वानुसार आणि बुद्धांच्या नियमनानुसार तो आपलं वर्तन आणि आपलं आचरण या ठिकाणी काय करत होता? आचरण करत होता. आणि मग बुद्धांना सगळ्या काही गोष्टी काय हवं काय नको ह्या सगळ्या तो पाहत होता. एवढंच नाही तर या बिंबिसार राजाने वेळुवन जे आहे हे वेळुवन सुद्धा बुद्धांना दान दिलेलं होतं. आणि मग सगळ्या गोष्टींचं या ठिकाणी ते पाहत असत तर ह्या सुद्धा बाबी त्याला मान्य नव्हत्या. का मान्य नव्हत्या? कारण अजातशत्रू जो आहे हा जैन अनुयायी होता. तो काय होता? तर तो जैन धर्माचा अनुयायी होता. आणि म्हणून त्यांना बुद्धाचं तत्वज्ञान, बुद्धाचे या ठिकाणी त्याच्या पित्याकडे येणं जाणं त्याला मात्र पसंत नव्हतं, त्याला मात्र या ठिकाणी पसंत नव्हतं. आणि म्हणून या ठिकाणी काय झालेलं आहे, तो वारंवार या ठिकाणी तो आपल्या या बुद्धांचा तो हा द्वेष करत असे. आणि मग हा जो द्वेष आहे हा वाढतच गेलेला आहे किंवा विकोपाला गेलेला आहे. आता जसं आपण म्हणतो की जे शत्रू आहेत म्हणजे जे कुविचाराचे आहेत किंवा विपरीत बुद्धीचे आहेत ते काय होतात? एकमेकाचे मित्र म्हणतात. चांगल्या आणि सुविचाराचे जे आहेत ते सुद्धा एकमेकाचे मित्र होतात. तद्वतच आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे की जे द्रव्य प्राशन करतात म्हणजे जे काही पिणारे असतात ते सुद्धा त्यांच्यात लागलीच काय होती? मैत्री होती. ज्यांना ज्यांना काही व्यसन आहेत त्याचे ते सुद्धा असे काय होतात? लागलीच लागलीच काय होतात ते पण एकामेकाजवळ मित्र होतात. कुणाला चुना नसतो, कुणाला तंबाखू नसतो आणि मग म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा लागलीच काय होती? मैत्री निर्माण होते. आणि तशाच पद्धतीचं काय झालेलं आहे, हा अजातशत्रू आणि देवदत्त यांच्यामध्ये सुद्धा काय झाली होती मग? मैत्री झालेली. हा तेच म्हणायचं माझं तात्पर्य होतं. आणि मग अशा लोकांची काय होती? लागलीच मैत्री जुटल्या जाते. आणि मग ह्या दोघांची लगेच काय होते? मैत्री होते. एकमेकाला ते सहकार्य करतात, एकमेकाला पाठपुरावा करतात. आणि एवढंच नाही तर तथागतांना या ठिकाणी वारंवार वार करण्याचा सुद्धा या ठिकाणी दोघं काट जे आहेत कारस्थान करत असत. तद्वतच या ठिकाणी जो बिंबिसार राजा हा भगवान बुद्धाचा अनुयायी होता, या भगवान बुद्धाच्या अनुयायी जो आहे बिंबिस बिंबिसार राजा यांना सुद्धा या ठिकाणी त्यांनी सोडलेलं नाही. त्यानंतर आपल्याला माहित आहे की चिंचा नावाची नारी जी आहे, सुंदरा सुंदरी नावाची जी नारी आहे तिला सुद्धा यांनीच या ठिकाणी काय केलं होतं? कट कारस्थान करून तथागतांना या ठिकाणी एक लांछन लावण्यासाठी किंवा त्यांची अपकीर्ती पसरवण्यासाठी त्यांना या ठिकाणी काय केलं होतं? भरून दिलेलं होतं. आणि तशा पद्धतीची क्रिया त्यांना या ठिकाणी करायला लावलेली होती. आणि मग असं चालत चालत असताना त्या ठिकाणी या भिक्खू संघामध्ये फूट पाडण्यात आलेली आहे. ही फूट पाडलेली कुणी होती मग?
देवदत्ताने पाडलेली होती. तर देवदत्त या ठिकाणी तो भिक्खूंना काय म्हणायचा की बुद्ध जे आहेत आता त्यांच्या वयाने ते वयस्क झालेले आहेत आणि आता तो जो आहे मान मला या ठिकाणी वरिष्ठचा मिळायला पाहिजे, असा तो बाकीच्या भिक्खूंना म्हणत असे. परंतु आता बाकीचे जे भिक्खू आहेत ते मात्र तथागतांचे काय होते, अनुयायी होते आणि ते मात्र त्यांच्याकडनं जायला तयार नव्हते. पुन्हा पुन्हा जे आहे त्यांच्यामध्ये असेच वाद निर्माण झालेले आहेत आणि मग जी सुंदरी किंवा चिंचा नावाची जी नारी आहे त्याच्यातून पुन्हा आणखी वाद निर्माण झाले आणि काही जे भिक्खू आहेत ते मात्र देवदत्ताकडनं आलेले होते आणि काही भिक्खू आल्यानंतर काही भिक्खू सिद्धार्थाकडनं होते, काही भिक्खू देवदत्ताकडनं होते. आता या ठिकाणी देवदत्ताकडचे जे काही भिक्खू होते त्यांना जो काही पाठपुरावा करत असत, जे अन्नधान्य पुरवत असत ते मात्र अजातशत्रू या ठिकाणी तो अन्नधान्याचा साठा पुरवत होता. आणि इथेही तेच दिलेलं आहे की त्या तथागताविरुद्ध उलटलेल्या देवदत्ताचा पक्ष जो आहे राजा अजातशत्रूने घेतला होता आणि सकाळ संध्याकाळ पाचशे गाड्यातून अन्नपात्रे पाठवून तो देवदत्ताच्या शिष्यांना पोषित असे. आता पोषण करत असेल परंतु जी सत्याची बाब जी आहे ना, सत्य हे कधीही लपत नसतं आणि काही गोष्टी त्या देवदत्ताच्या त्यांना आवडल्या नाही म्हणून सगळ्या बाबी ज्या आहेत पुन्हा त्या ठिकाणी बुद्धांना येऊन ते भिक्खू सुद्धा सांगत असत. जे देवदत्ताच्या पार्टीचे होते ते सुद्धा या ठिकाणी बुद्धांना सांगत असत. तर बुद्ध या ठिकाणी म्हणतात काही भिक्खू तथागतासमोर आले आणि स्वाभिवादनपूर्व त्यांच्या शेजारी बसले आणि तथागतांना देवदत्ता संबंधीची त्यांनी वार्ता सांगितली. तेव्हा तथागत भिक्खूंना म्हणाले, राजाकडून कृपेची, खुशामतीची, कोणत्याही प्रकारच्या लाभाची आशा धरू नये. जोपर्यंत अजातशत्रू राजा देवदत्ताचा सकाळ संध्याकाळ पाचशे गाड्यात अन्नपात्रे भरून अन्न पुरवित आहे तोपर्यंत मात्र देवदत्ताची अधोगतीच होणार आहे. सन्मार्गात त्याच्या प्रगतीची अपेक्षा करणं या ठिकाणी व्यर्थ आहे असं सिद्ध असे बुद्ध जे आहेत बाकींच्या भिक्खूंना सांगत आहेत. हे भिक्खूंनो, ज्याप्रमाणे कुत्र्याच्या नाकावर काळीज चिरून थापले तर तो कुत्रा अधिकच पिसाळतो आणि त्याचप्रमाणे जोपर्यंत राजा अजातशत्रू देवदत्ताला अशा रीतीने पोषित आहे तोपर्यंत तो देवदत्त अधिका अधिकच अधोगतीलाच जात राहणार, त्याची सुधारणा या ठिकाणी होणार नाही. बंधूंनो, राजाची खुशामत, कृपा, त्यापासून होणारे लाभ हे भयादायक आहेत आणि सर्वोच्च अशी अढळ शांती साधण्याच्या मार्गातील ते एक कटू सत्य आहे आणि दुःखदायक असेच अडसर आहेत. भिक्खूंनो, तुम्ही स्वतःला शिकविले पाहिजे की आमच्यावर लाभ, कृपा, खुशामत याचा वर्षाव होणार असेल तर आम्ही त्याचा निषेध करू आणि त्यांच्या वर्षाव होऊ लागलाच तर त्याला आमच्या मनावर जी आहे ती मनावर आम्ही आमची पक्कड घेऊ देणार नाहीत, प्रभुत्व मिळू देणार नाहीत आणि त्याच्या लालसेने आम्हाला राजाचे दास सुद्धा आम्ही बनू देणार नाहीत. असं या ठिकाणी बुद्ध जे आहेत त्या राजकृपेवर अवलंबून राहणाऱ्यांना उपदेश करत होते.
आणि मग पुढे पुढे जे आहे तर जर राजा धार्मिक असेल तर त्याची प्रजा सुद्धा धार्मिक होते. तद्वतच राजकीय आणि लष्करी शक्ती समाज व्यवस्थेवर अवलंबून असते. हे दोन मुद्दे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर या ठिकाणी जे आहे त्यानंतरही तो अजातशत्रू जो आहे आपल्या पित्यांना सुद्धा त्यांनी काय केलं होतं, बंदिस्त केलेलं होतं. वेगवेगळे फूस लावून त्यांना त्या ठिकाणी आणलेला होतं. त्याचा सुद्धा एक मोठा असा इतिहास आहे. त्यांना सुद्धा त्या ठिकाणी आणलं आणि मग आपला पिता त्या ठिकाणी आल्यानंतर त्या पित्याला सुद्धा त्या अजातशत्रूनं काय केलं होतं, बंदिस्त केलं होतं. बंदिस्त करून त्याचा त्या पित्याला काय केलं त्यांनी, त्यांना ठार मारलेला आहे. आणि मग तो त्यांनी ते राजसिंहासनावर त्यानं बसलेला आहे. तो एवढा म्हणजे तो एवढा निष्ठुर होता की त्यांनी सगळे या ठिकाणी जे राज्य आहेत त्या राज्यावर सगळ्या स्वारी करून ते राज्य सुद्धा त्यांनी काय केले होते, जिंकलेले होते. आणि या ठिकाणी काय दिलेला आहे दुसरा मुद्दा, जर राजा धार्मिक असेल तर त्याची प्रजा सुद्धा धार्मिक होते. वाटलं तर आपण अगोदर हा मुद्दा घेऊया. राजकीय आणि लष्करी अशा समाज व्यवस्थेवर अवलंबून राहू नका. तर एकदा काय झालेलं आहे की तथागत भगवान बुद्धाकडे एक ब्राह्मण पाठवतो. कोण पाठवतो? अजातशत्रू पाठवतो. आणि अजातशत्रू त्या ठिकाणी पाठवतो की जा, मला या ठिकाणी वज्जी लोकावर काय करायचं आहे, आक्रमण करायचं आहे.
मुद्दा.
हा वज्जी लोकांना मला या ठिकाणी आक्रमण करायचं आहे. आणि मग तू त्या ठिकाणी जा आणि बुद्ध त्या ठिकाणी काय काय म्हणतात ह्या सर्व बाबी तू काय कर, ऐक आणि जशाच्या तशा येऊन मला या ठिकाणी सांग. असं त्याला सांगितल्यानंतर तो त्या ठिकाणी जातो आणि गेल्यानंतर तिथं भगवंताला म्हणतो, भगवंताला या ठिकाणी आधी कुशल विचारल्यानंतर त्याच्या बाजूला जाऊन बसतो आणि बुद्धांना म्हणतो की जो आमचे राजा आहेत अजातशत्रू यांनी या ठिकाणी वज्जी लोकावर आक्रमण करायचा निर्धार केलेला आहे आणि त्यांनी या ठिकाणी आपल्याकडे पाठवलेला आहे. आणि पुन्हा या ठिकाणी अजातशत्रू म्हणतो की बुद्ध जे आहेत कधीही खोटं बोलत नाहीत आणि म्हणून ते काय म्हणतात त्यांचं तू म्हणणं ऐक आणि मला जशाचं तसं येऊन सांग. त्यावर तथागत जे आहेत आनंद आनंद सुद्धा त्या ठिकाणी असतो, आनंद त्यांच्या पाठीमागे उभा राहतो. आनंदाला या ठिकाणी उद्देशून तथागत भगवान बुद्ध म्हणतात की हे आनंदा, या वज्जी लोक जे आहेत वज्जी लोकांचा कुणीही विनाश करू शकत नाहीत, कारण वज्जी लोक जे आहेत त्यांची जी आहे सामूहिक सभा वेळोवेळी ते भरवतात आणि या सभेमध्ये त्यामध्ये काय त्रुटी आहेत किंवा काय उणिवा आहेत किंवा काय कुणाला हवं काय नाही या सगळ्या बाबी ते पाहतात. आणि त्यांचं काय आहे मग एकत्र एक संघ आहे, त्यांच्या संघामध्ये काय आहे, एकता आहे, बरोबर आहे, एकता आहे आणि म्हणून त्यांचं कुणीही वाकडं करू शकत नाही. आणि म्हणून एकीचं फळ काय आहे, एकीचं बळ आणि मिळतं फळ म्हटल्याप्रमाणे या ठिकाणी त्या वज्जी लोकांमध्ये काय होतं, एक निष्ठता होती, एकत्र त्यांचा संघ होता. जशी एखादी जर काडी घेतली आपण, एखादी काठी घेतली तर ती काठी आपल्या हाताने जर आपण मोडली तर ती लागलीच तुटल्या जाते किंवा मोडल्या जाते. परंतु त्याच आपण दहा पाच दहा जर काड्या घेतल्या हातामध्ये, पाच दहा हजार काड्या हातामध्ये घेतल्या बनसोडे ताई, तर त्या काड्या आपल्याला मोडणार आहेत का? नाही मोडणार आहे. एक सुद्धा काडी त्यातली मोडणार नाही किंवा वाकणार सुद्धा नाही. आणि म्हणून ही एकनिष्ठता किंवा एकत्र किंवा एक संघ हे काय आहेत, तर हे वज्जी लोक आहेत आणि यांच्या वारंवार ज्या आहेत ह्या सभा बोलवल्या जातात. हा एक मुद्दा या ठिकाणी त्यांनी स्पष्टीकरण केला. आणि दुसरा मुद्दा या ठिकाणी पुनश्च या ठिकाणी तथागत सांगतात की हे आनंदा, ते वज्जी लोक जे आहेत त्या वज्जी लोकांमध्ये महिलांना मान आणि सन्मान दिला जातो. या महिलांचा त्या ठिकाणी सन्मान होतो, महिलांना मान दिला जातो. त्या महिलांचा सुद्धा त्यांना काय हवं काय नको ह्या बाबी या ठिकाणी पाहिल्या जातात. आपल्या इकडे जे आहे महाराष्ट्रामध्ये किंवा आणखी इतर आपण या ठिकाणी प्रांतामध्ये पाहिलं असेल, जी देवपूजा करतात किंवा जी देवी देवी आहे किंवा जी लक्ष्मी आहे, ही लक्ष्मी दुसरी तिसरी काही नसून ही लक्ष्मी काय आहे, ही लक्ष्मी दुसरी तिसरी काही नसून ही जी महिला आहे किंवा जी माता आहे किंवा जी मुलगी आहे किंवा जी स्त्री आहे, हीच काय आहे तर एक लक्ष्मीचंच ती रूप आहे. आणि म्हणून ही लक्ष्मी आपल्या परिवारामध्ये आपल्या कुटुंबामध्ये ही वावरत असताना ही आपण या ठिकाणी ही दक्षता घ्यायची असते की त्या महिलेला, त्या स्त्रीला किंवा त्या मातेला कधीही आपण दुखवता कामा नये. मग वारंवार तिला घरामध्ये काय होतं, तिला टॉर्चर केलं जातं. वारंवार तिला घरामध्ये शब्दा शब्दानुसार तिचे मनाला दुखवल्या जातं. तिच्याकडे कुणी सुद्धा या ठिकाणी लक्ष देतच नाही. सकाळपासून बिचारी राब राब राबते तर संध्याकाळपर्यंत तिला सगळ्याला काय हवं काय नको ह्या गोष्टी पाहाव्या लागतात. निदान दोन शब्द जरी तिला कुणी प्रेमाची बोलले, तू जेवण केलंस का आणि इथे बसून तू अगोदर जेवण कर, एवढे जरी तिला या ठिकाणी शब्द जर उच्चारले तर ती मात्र ह्या प्रेमाच्या दोन शब्दांनी कशी होती, भारावून जाती. आणि जे कष्ट तिने या ठिकाणी दिवसभर करते त्या कष्टाला मात्र ती या ठिकाणी मोजत नाही किंवा याचं तिला काहीही वाटत नाही. आणि म्हणून लक्ष्मी या ठिकाणी इतरत्र नसून जी जिवंत जी ती जागते या ठिकाणी लक्ष्मी तुमच्या घरामध्ये वावरते, संपूर्ण तुमच्या परिवाराला ती पाहते, संपूर्ण घरामध्ये माता पिता असोत, पुत्र असो, पुत्री असो, घरातले येणारे जाणारे असो, या सगळ्याकडे ती काय करते, लक्ष देते. आणि मग या सगळ्या गोष्टी ती पाहत असताना ती दुसरी तिसरी लक्ष्मी कुणीही नसून ती काय आहे तर आपल्या घरामध्ये वावरणारी ती माता आहे, ती पत्नी आहे, ती मुलगी आहे. आणि मग ह्या लक्ष्मीचं रूप कशामध्ये पाहायचं आहे तर या आशामध्ये पाहायचं आहे ना, ते फोटोमध्ये कधीही लक्ष्मी आपल्याला दिसून येणार नाही. जर त्या लक्ष्मीला आपण खुश केलं, ती लक्ष्मी जर आनंद अस आनंदी असेल तर आपला परिवार सुद्धा आनंदी राहील, आपलं कुटुंब सुद्धा आनंदी राहील. आणि म्हणून ही लक्ष्मी कशी माझी सुखाने राहील, ही लक्ष्मी माझी कशी आनंदाने राहील, हे परिवारा परिवाराने आपलं बघायचं असतं. आणि इथे सुद्धा हे सांगितलेलं आहे, जे वज्जी लोकांचं वज्जी लोक जे आहेत हे वज्जी लोक काय करतात, हे वज्जी लोक जे आहेत स्त्रियांना मान सन्मान देतात आणि म्हणून त्यांचं या ठिकाणी कुणीही त्यांचं कुणी या ठिकाणी काहीही करू शकत नाहीत, त्यांना त्यांच्यावर युद्ध सुद्धा कुणी करू शकणार नाही आणि केलं तरी ते जिंकू शकणार नाहीत असं सुद्धा या ठिकाणी त्यांना म्हटलं जातं. आणि ह्या दोन तीन मुद्दे जे या ठिकाणी सांगितले जातात आणि हे दोन तीन मुद्दे सांगितल्यानंतर ते ब्राह्मण जे आहे त्या सगळ्या बाबी ऐकतो आणि जशाला तशा उलट या वज्जी लोकांची काय होणार आहे तर भरभराटीच होणार आहे, पुनश्च असे शब्द या ठिकाणी काढले जातात. आणि मग तो जो ब्राह्मण आहे वसीकर ब्राह्मण त्या ठिकाणी जातो आणि सगळी जो वृत्तांत आहे तो अजातशत्रूला सांगतो आणि मग अजातशत्रू मात्र त्या ठिकाणी त्याची जाण्याची त्याला तो तयारी दाखवत नाही, कारण त्याला माहित असते की तथागत भगवान बुद्ध हे खोटे बोलत नाहीत. आणि म्हणून अधोगतीची जी कारणं आहेत ही अधोगतीची कारणं काय आहेत तर ही अशा पद्धतीची आहेत. आणि म्हणून युद्ध हा काय आहे तर युद्ध हा चुकीचा मार्ग आहे असं या ठिकाणी भगवंतांनी सांगितलेलं आहे. राजकीय आणि लष्करी शक्ती ही समाज व्यवस्थेवर अवलंबून राहायची नाही. तथागत भगवान बुद्ध येथे गिद्धकूट पर्वतावर राहत असताना त्यावेळी वैदेही पुत्र मगध राजा अजातशत्रू वज्जीवर आक्रमण करण्यासाठी निघाला होता. अजातशत्रू पुढे म्हणाला, नंतर त्यांना या ठिकाणी सांगा की मगध राजा अजातशत्रू वज्जीवर आक्रमण करण्यास उत्सुक आहे आणि वज्जीकुळ कितीही सामर्थ्यशाली असले तरी त्यांचा पुरेपूर नाश करण्याचा त्यांचा विचार आहे. आणि अजातशत्रू या ठिकाणी पुढे म्हणाला, भगवंत जे काही या ठिकाणी बोलत आहे ते मला येऊन सांग. आणि त्यानंतर सगळे हे तपशीलवार सांगितल्यानंतर जोपर्यंत वज्जी या आपल्यामधील वृद्धांना या ठिकाणी मानपान देतात तद्वतच त्या ठिकाणी ते काय करत होते, जे वयस्कर आहेत, जे वृद्ध लोक आहेत यांना सुद्धा ते त्यांचा मान सन्मान देत असत आणि म्हणून त्यांची वाह करत असत, त्यांना आदर करत असत, त्यांची सल्ला मसलत ऐकत असत. सल्ला मसलत का ऐकायची असते वयोवृद्ध व्यक्तींची? कारण त्यांनी चार हिवाळे पाहिलेले असतात, चार पावसाळे पाहिलेले असतात, चार उन्हाळे पाहिलेले असतात आणि त्यांचा या जीवनभराचा एक अनुभव त्यांना असतो. आणि म्हणून आपल्याला काय गोष्टी त्यांच्याकडून शिकता येतात आणि त्यांना मग असा हा मान सन्मान आणि काही गोष्टी त्यांना विचारायच्या असतात, कारण त्यांच्याकडे काय असते, अनुभवाची शिदोरी असते. आणि म्हणून हे वज्जी लोक जे आहेत त्या वृद्धांना मानपान देतात, त्यांची वाहवा करतात, त्यांना आदर करतात आणि त्यांची सल्ला मसलत ऐकून ते आपले जे कर्तव्य आहेत ते पार पाडतात किंवा त्याची काळजी घेतात. जोपर्यंत आपल्या कुळातील कोणत्याही स्त्रीला अथवा कन्येला ते बळजबरीने डांबून ठेवीत नाहीत आणि सामर्थ्याच्या जीवावर तिचे अपहरणही ते करत नाहीत आणि अशा पद्धतीच्या स्त्रियांचा त्या ठिकाणी मान आणि सन्मान होतो. जोपर्यंत वज्जी धम्माला मान देतात आणि त्यांचे परिपालन करतात तोपर्यंत हे आनंदा वज्जी कुळाची अधोगती मात्र होणार नाही, उलट त्यांची भरभराटीच होत राहील आणि कोणीही त्याचा मात्र नाश करू शकणार नाही. सारांश या ठिकाणी सांगायचं म्हटलं म्हणजे वज्जी जे आहे या वज्जी प्रांतावर विश्वास ठेवतील आणि या प्रजातंत्र प्रमाणे आचरण करतील. आता प्रजातंत्र म्हणजे त्या ठिकाणी प्रजेने चालवलेले राज्य आहे. या ठिकाणी आपल्याला तथागताचा जो कुळ आपण पाहिलं, कुळ कुळनंतर जे आहे किती राज्य होते हे राज्य आपण या ठिकाणी पाहिलेले आहे. त्यापैकी हे वज्जी लोकांचे एक काय आहे राज्य होतं. किती राज्य होते? बरोबर आहे, अभिनंदन आपल्या दोघींचं सुद्धा. सोळा गणराज्य होते. या सोळा गणराज्यापैकी हे वज्जी लोकांचं सुद्धा एक गणराज्य होतं. आणि म्हणून लोकांनी लोकांसाठी चालवलेले जे राज्य आहेत ते म्हणजे गणराज्य. गण म्हणजे लोक. आणि अशा पद्धतीचे हे वज्जी राज वज्जींचं जे काही राज्य आहे, जोपर्यंत वज्जी या प्रजातंत्रावर विश्वास ठेवतील, प्रजातंत्रकाप्रमाणे आचरण करतील, तोपर्यंत त्यांच्या राज्यात संकटाला स्पर्श करू शकणार नाही, असे तथागतांनी या ठिकाणी स्पष्ट करून सांगितले. आणि नंतर तथागत त्या वस्काराला उद्देशून म्हणाले, हे ब्राह्मणा, मी वैशाली येथे वज्जी कुळात राहत असताना त्यांच्या कल्याणास ह्या वरील अटी कशा आवश्यक आहेत ते त्यांना मी या ठिकाणी शिकवलेले आहे आणि मी मी शिकवलेल्या या अटीप्रमाणे ते या ठिकाणी आचरण करतात. आणि म्हणून तेव्हा हे ब्राह्मणाला ब्राह्मण म्हणाला, तर मग वज्जी जोपर्यंत या वहिवाटीचे परिपालन करत आहेत तोपर्यंत त्यांची अधोगती न होता त्यांचे कल्याण हे वृद्धिगतच होणार आहे, आम्ही असं मानायचं का? हे गौतमा, मगध राजाला वज्जीचा पाडाव करता येणार नाही असे तुमचे म्हणणे आहे का? असे बोलून तो वस्कर उठून राजगृह येथे राजाला तथागतांचे शब्द सांगण्यासाठी निघून गेला आणि त्यांनी ते या ठिकाणी जशाला तसे शब्द सांगितलेली आहेत. आज आणि आपण या ठिकाणी इथेच थांबूया. साधू साधू साधू. प्रतिज्ञा आपण करूया. जीवसृष्टी आहे असीम, ती भवसागर पार करण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. आपणात दोष असंख्य, ते नष्ट करण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. आहेत सत्य अनंत, ती पूर्ण आकलण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. भगवान बुद्धांचा अतुल्य मार्ग तो संपूर्ण साध्य करण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा रथ पुढे पुढे नेण्याची. साधू साधू साधू.